देवणी नगरपंचायतीच्या सफाई कामगारांचा चौदा महिन्यापासूनचा थकीत पगार व पी एफ देण्यात यावे, रेखा कांबळे यांचे प्रशासनास आव्हान. महिला सफाई कामगार आंदोलनाच्या तयारीत. के जे न्यूज इंडिया मराठीमध्ये आपले स्वागत. मी आहे मारुती गुंडिले नळगीरकर. लातूर जिल्ह्यातील देवणी शहरात सफाई कामगारावर चौदा महिन्याचे पगार थकल्यामुळे व त्यांना कामावरून कमी केल्यामुळे उपासमारीची वेळ आली असून पूर्ण पगारासह पी एफ देण्यात यावे व त्वरित कामावर घेण्यात यावे अशी मागणी महिला सफाई कामगारांनी केली आहे. या मागणीचे निवेदन नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांच्याकडे सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी देण्यात आले. बारा तारखेपर्यंत आमच्या मागण्या मान्य नाही झाल्यास नगरपंचायत कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचा इशारा या महिला कामगारांनी दिला आहे. नगरपंचायत कार्यालय देवणी यांनी चौदा महिन्याचा थकीत पगार व पी एफ दिले नाही आणि कामावरूनही कमी केले अशी त्यांनी तक्रार केली. दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत पगार नाही मिळाल्यास आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा या सफाई कामगारांनी निवेदनाद्वारे दिला असून देवणी नगरपंचायतमध्ये सफा साफसफाईचे काम केले असून या कामाचा पगार आम्हाला चौदा महिन्यापासून मिळालेला नाही व पी एफही थकीत आहे अशी महिलांकडून सांगण्यात येत आहे. या आमच्या मागण्या पूर्ण करून तात्काळ कामावर रुजू करून घेण्यात यावे अशी मागणी त्यांनी लावून धरली असून मागणी पूर्ण नाही केल्यास व दुसऱ्या नवीन कामगारांना कामावर घेतल्यास त्यांनाही काम करू देणार नाही असा निर्धार रेश्मा वालेकर, रेखा कांबळे, कविता सूर्यवंशी, चित्रकला वालेकर, अर्चना सूर्यवंशी, मंगल सूर्यवंशी, संगीता सूर्यवंशी, जयश्री सूर्यवंशी, शिवनंदा कांबळे, अरुणा सूर्यवंशी, लक्ष्मी सूर्यवंशी, कविता जाधव, वनिता होनमाने, कल्पना कांबळे, शालिनी गवारे इत्यादींनी केला आहे. तर अनेक सफाई महिला कामगारांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
परंतु तुमची काय अडचण आहे?
हे घ्या वहिनी, बोला म्हणा सेक्शन.
तुमची अडचण सांगा ना, काय तुम्ही कसं
पगारीसाठी.
तुमचं नाव सांगा, एकच जण बोला मला. तुमची काय अडचण आहे?
संगीता
मी एक प्रतिनिधी तुमच्या सोबत आले, एक तालुका प्रतिनिधी म्हणून तुमच्या सोबत आले, तर तुमची काय अडचण आहे ताई?
हा हा सांग.
तुम्ही तहसीलमध्ये कुठे आहेत?
तहसीलमध्ये
तहसीलमध्ये
कुठल्या तहसीलमध्ये आहेत?
देवणी कार्यालय.
देवणी ना.
त्यांना बोला. आणि आणि ऐका, तुमचं नाव सांगा आणि तुमचं काय किती दिवसाचं मानधन लागलं, तुम्ही काय काम करताय, कुण्या ठिकाणी करताय?
संगीता गोविंद कांबळे. आम्ही देव देव सफाई कामगार, नगरपंचायत देवणी. आणि आमचा चौदा महिन्याचा पगार थकलेला आहे, पी एफ पण आहे. आम्हा आम्ही गोरगरीब खाण्यासाठी अं, हा एकतर कामावरून बंद केल्यात.
तरसला.
पगार देण्यात आम्हाला बसवण्यात आलेला आहे. आम्हाला गोरगरिबाला खूप त्रास द्यायला.
देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह के जे न्यूज इंडिया मराठी. आपण पाहत रहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.